वुमनच्या गेटअपमध्ये दिसतोयस, ते कशासाठी आणि काय धमाल आली ते करताना?
ते का केलंय, म्हणजे कशासाठी केलंय ते तर तुला पिक्चर बघायला लागेल, त्यामुळे मला गोष्ट नाही सांगता येणार.
नक्की. ओके.
पण हा एक पॉईंट असा आहे तो पिक्चरमध्ये जेव्हा त्याच्याकडे दुसरा काही पर्याय उरत नाही आणि त्याला स्त्री वेश परिधान करावा लागतो. तर मी याच्या आधी अनेकदा कॉमेडी सर्कसमध्ये किंवा रियालिटी शोजमध्ये स्त्री वेश परिधान केला आहे आणि तो खूप आवडला आहे. पण चित्रपटात मी कधी केलेला मला आठवत नाही आहे.
हम्म.
आणि सरांनी मला या चित्रपटात, आणि परत ती सिच्युएशन आहे म्हणून करा, म्हणजे त्याच्यात काही गिमिक नाही आहे किंवा त्याच्यात काही चला हे पण करूया असं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तो ज्या परिस्थितीमध्ये साकटलाय, तो अडकलाय, त्याच्याकडे तिथनं बाहेर पडायला रस्ता नाही. त्या परिस्थितीमधनं बाहेर पडायला त्याच्या लक्षात येतं की आता एकमेव पर्याय आहे की हे केलं तर आपण मार्ग निघू शकेल का, हे करून बघूया.
हम्म. हम्म.
आणि मग त्याला म्हणजे परत ते खूप छान मेटाफर वाटतो मला तो, की आपण म्हणतो ना की अरे तुला तिचं मन कसं कळणार आहे, तो बाईसारखा विचार कर, मग तुला कळेल बिचारी तिचं काय.
हम्म. हम्म.
सो ते सरांनी खूप छान तसं केलंय ते, की फिजिकली तो चेंज करतोय, पण ऍक्च्युली कदाचित मेटाफर म्हणून हे आहे की तो तिच्यासारखा विचार करू लागतोय का, मग त्याला कळतंय का तिला काय हवंय ते.
हम्म.
कारण ट्रेलरमध्ये ते शेवटचं वाक्य पण तेच आहे की बाईचं मन समजून घ्यायचं असेल
पाच.
हो.
तर बाईसारखा विचार करावा लागेल आणि मग तुम्हाला मी दिसतो त्याच्यात.
चालेल. हम्म.
स्वप्नील, तुझं म्हणलं पाच एरा आहेत, राईट? तर पाच सिटीतल्या पाच बायका आहेत असं म्हणू शकतो, कारण की आता अमरावती, काही Pune असेल, तर पाच भाषांतर तू बोललेस का त्यांच्याशी?
हो, त्या त्या एरामध्ये बोललोय ना.
कारण की काही कोल्हापूर आहे आता, कसं सांगितलंय.
हा, तर परत तेच तो गोष्टीचा भाग आहे.
हां.
म्हणजे त्या जेव्हा आता येत आहे तेव्हा हा आत्ताच आहे, लंडनमध्ये इंग्लिश बोलतो, मुंबईचा आहे वगैरे वगैरे.
हम्म. बरोबर.
पण तो जेव्हा जेव्हा त्या एराचे सीन्स येतील तेव्हा कदाचित तो त्या भाषेत बोलेल.
हम्म. ते पण खूप येते म्हणजे बघण्यासारखं.
हा, म्हणजे हा, पण ते सांगता नाही येणार, कारण ती मजा आहे, तो ट्विस्ट आहे.
सगळं नाही सांगणार.
म्हणजे विनोदासाठी पुरुषाला बाईचं
नाही नाही नाही.
नाही नाही नाही.
नाही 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 नाही, गिमिक म्हणून म्हणलं की गिमिक म्हणजे आपण चला चला एक न्यूज होईल म्हणून करू, तसं नाही आहे.
आता सांगितलं.
ती प्रॉपर डेफिनेट सिक्वेन्स आहे.
गरज होती.
हा, म्हणजे तो प्रॉपर एक सिक्वेन्स आहे, ज्या सिक्वेन्समध्ये तुम्हाला पण वाटतं की आईला अडकला, फसला, आता लटकणार आणि काय होतं.
कारण काय म्हणजे पुरुषाला बाईचा वेश फारच पाहिजे.
चला.
Thank you.
All the best.